नमस्कार नमस्कार श्रोते हो आकाशवाणी सांगली केंद्र निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी तुमची सखी प्रेरणा आपण सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो श्रोते हो आपली मैत्रीण अशीच हर आहे आपण म्हणतो ना भल्या भल्यांना बोलायला लावण्याची ताकद या मैत्रिणींमध्ये असते तसंच या पुस्तकांना सुद्धा बोलतं करण्याची ताकद या मैत्रिणीमध्ये आहे खरंच पुस्तकांचा प्रकल्प ही आपली मैत्रीण राबवते आणि हे सारं बाळकडू तिनं आपल्या आईकडूनच घेतलेलं आहे लहानपणापासूनच वाचनाची आवड असणारी ही आपली मैत्रीण वाचन आपल्याला समृद्ध कसं बनवतं हे अगदी ती गोष्टीरूपातून सुद्धा आपल्याला सांगते रिकामा वेळ हा पुस्तकांबरोबर आपल्याला कसं सुंदर बनवतो प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण कसे पोहोचतो या सगळ्या गोष्टी ही मैत्रीण आपल्याला सांगते पुस्तकांचं वेळ हे आपल्या ज्ञानाची तहान भागवतं मनामध्ये जीवनामध्ये ही जर पुस्तकं असतील ना तर आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो पुस्तकांची खाण भागवते ज्ञानाची तहान बनवते मनाला सामर्थ्यवान गत या अंतर्गत हरहुंदरी व्यक्तिमत्व नीलम दोषी या आपल्या मैत्रिणीनं या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या पहिल्या भागामध्ये आज आपण आणखी यांच्याकडून पुस्तकांबद्दल त्यांचं प्रेम पुस्तकं आपल्याला काय नेमकं सांगतात पुस्तकं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्वाची आहेत या आणि अशा बऱ्याच गोष्टींची चर्चा आता आपण ऐकणार आहे चला तर ऐकूया पुस्तकांची खाण भागवते ज्ञानाची तहान बनवते मनाला सामर्थ्यवान या अंतर्गत हरहुन्नरी व्यक्तिमत्व नीलम दोशी यांच्या तेजादुर्वे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग कसं झाले माहितीये का आपण जन्मल्यापासून आतापर्यंत म्हणजे सजगता येऊ फक्त बाहेरची दुनिया बघतो बरोबर डोळे बंद करून आतली दुनिया जो जेव्हा बघायला शिकेल तिथेच मनशांती पडलेली आहे <laughs> म्हणतात ना काखेत कळसा आणि गावाला वळसा तसा प्रकार आहे की आपल्यात मनशांती उडकायला तुम्ही बाहेर जाता बरोबर बाहेर कुठेही नाही तुम्ही स्वस्त दहा मिनिटं बसा पंधरा मिनिटं बसा दीर्घ श्वसन करा बाकी सुद्धा काही करायची गरज नाही मेडिटेशन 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 म्हणजे काय आहे त्याचा बहु झालेला आहे बऱ्याच लोकांना की कळत नाही नेमकं मेडिटेशन म्हणजे काय तर विचार कधी थांबत नाही बरोबर ते येतच राहणार त्यांना यायचं तसं येऊ दे जायचं तसं जाऊ दे तुम्ही फक्त काय करू शकता की एका वेळी आपण एका विचारापर्यंत कसं येऊ ही आपली पहिली स्टेप असेल त्यासाठी तुम्ही शांत बसून मग पहिल्यांदा म्हणून सांगतात की तुम्ही श्वासावर लक्ष द्या म्हणजे तुम्ही देणार पुरता तरी श्वासाचाच विचार करता म्हणजे बाकीचे येणारे विचार तुमचे आपोआप बाजूला जातात किंवा आपण मंदिरात गेल्यानंतर हात जोडतो परमेश्वराजवळ जेव्हा नतमस्तक होतो तेव्हा आपल्यामध्ये विचार करून बघा आठवून बघा कुणाच्याही मनात कधीही कसलेही विचार येत नाहीत फक्त परमेश्वर मी आणि तो बरच म्हणजे तुम्ही तिथे एका विचाराला येतात म्हणून रोज मंदिरात जायचं असतं यंगस्टरचा प्रश्न असतो खास माझं यंगस्टरना सांगणार बर की मंदिरात का जायचं बर याच्यासाठी जायचं तेवढा वेळ तरी तुम्ही त्या मेडिटेशनमध्ये ऑटोमॅटिक जाता किंवा एखादं तुम्ही कुठलं तरी काहीतरी काम करताय विथ फुल कॉन्सन्ट्रेशन हे मेडिटेशनच आहे बरोबर कारण तुम्ही पूर्ण त्याच्यामध्ये तुमचा जीव ओतलेला आहे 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 लक्ष त्यातच हे मेडिटेशनच मेडिटेशन मेडिटेशनची काही व्याख्या वेगळी नाही आहे फक्त ते तुम्ही कुठल्या पद्धतीनं कसं करता त्याच्यावर ते अवलंबून आहे म्हणजे काय की एका ठिकाणी बसून अर्धा अर्धा तास मन शांत करणे हे गरजेचं नाही आहे जसं तुम्ही आता म्हणालात की तुम्ही तल्लीन होऊन स्वतःच काम जेव्हा करता ते सुद्धा एक प्रकारचं ध्यानच आहे होय की नाही आणि बाहेर आपण उत्तर शोधत असतो उत्तर आपल्या स्वतःमध्ये आहे पण आपण स्वतःशी कुठे बोलतो आणि आणखी म्हणजे प्रत्येकाला घरामध्ये सांगते मित्रमैत्रिणी असं केलं त्यांना असं केलं त्यांना असं केलं तो बदलाव अशी अपेक्षा मी म्हणते तो बदलावाशी अपेक्षा करू नका ना मी कशी बदलेन आपणच बदललो तर सगळं जग ऑटोमॅटिक आपल्याला छानच दिसतं आणि हे तुम्ही जेव्हा माइंड पॉवरचा अभ्यास करता रेकीचा अभ्यास करता बुक्स वाचता हो तेव्हा आपली जगाकडे बघण्याची दृष्टी बदलते बरोबर आणि सगळ्यांना आपण माफ करायला शिकतो किंवा त्या भावनेमध्ये आपण अडकत नाही अडकत नाही हा हा आपण त्यातून बाहेर पडतो त्यामुळे आपल्या मनामध्ये जे काही टॉक्झिन्स टाटतात ते साठत नाही <laughs> हा मंत्र तुम्हाला कुठे मिळणार ह्या बुक्स मध्येच मिळणार खरंच आहे <laughs> कारण हे सांगून प्रत्येकाला कळेल असं नाही तर तुम्ही ते एकदा दोनदा चारदा दहादा जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला ते आकलन होत जातं त्याची आवड लागत जाते असं त्यांनी केव्हा कुठे कुणाचा कधी कसा काय पालट होईल तेही सांगता येत तेही सांगता येत नाही तर आता तुमच्याशी बोलतानाच ना मला पटकन एक असं सुचलं की मैत्री दिन आपले यंगस्टर्स साजरे करतात तर मग ही मैत्री पुस्तकांसाठी पुस्तकांच्या बरोबर पर सुद्धा असायला पाहिजे हो। आणि फ्रेंडशिप विथ बुक्स असाही कुठला तरी हो। एक दिवस आपण साजरा करायला पाहिजे आणि तिथून पुढे हो। पुस्तकांची मैत्री कशी आहे हे प्रत्येकानं व्यक्त करावं <laughs> <laughs> खरंच की नाही प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असू शकतो अनुभूती असू शकते हो की कोल्हापूरमध्ये ना म्हणजे पुस्तकं गोळा करणारी बाई अशी माझी ओळख आहे काय सांगता जेव्हा दोन लाख पुस्तकं गोळा केली ना तेव्हा ऍक्च्युली माझा तो भारतीय जैन संघटना म्हणून ग्रुपच्या वतीनं मी हा प्रोजेक्ट उचललेला एक वर्ष आम्ही गोळा केली त्यामध्ये अगदी बालवाडी पासून अगदी एमपीएससी यूपीएससी पर्यंतची अभ्यासाची पुस्तकं लायब्ररीची पुस्तकं सगळे जे काय मिळेल ते सगळं गोळा केलं तेव्हा मी पेपरमध्येच दिलं होतं घरात सगळ्यांच्या पडून असतात पुस्तकं फक्त तुम्ही आम्हाला सांगा आम्ही येऊन घेऊन जातो आणि अशा पद्धतीने आम्ही कलेक्शन केलं नंतर त्याचं सॉर्टिंग केलं नंतर सर्वे केला आणि सगळीकडे लायब्ररी चालू करून दिला लायब्ररी चालू करून दिल्यानंतर एकमेकांचं कम्युनिकेशन नंतर तुम्ही मुलांच्या कॉम्पिटिशन्स घ्या त्यांना वक्तृत्व स्पर्धा घ्या पुस्तकं चेंज करा हे सगळ्या सिस्टीम पण मी लावून दिल्या म्हणजे नुसतं दिलं आणि रिकाम केलं असं करत नाही बरोबर इव्हन माझ्या धाकट्या मुलाच्या पंचवीस दिवशी पण मी त्याला घेऊन गेले घरी काहीतरी अडचण होती आम्ही दोघं जाऊन पंचवीस पुस्तकं आणून कदमवाडीच्या लायब्ररीत आम्ही जाऊन घेऊन आलो हो? म्हणजे माझ्यात <laughs> ते फारच भिन आता दोन वर्षापूर्वीच माझ्या घराच्या समोर एक गार्डन आम्ही डेव्हलप करतोय त्याच्यासाठी सुद्धा अशी सगळीकडनं पुस्तकं गोळा केली आणि कदंबडीच्या लायब्ररीला दिली म्हणजे मी नेहमीच अशी पुस्तकं गोळा करत असते आणि जिथे कुठे गरज आहे तिथे पोचवत असते म्हणजे ते माझ्याच्यात ते भिनलेलंच आहे खरंच खरंच त्यामुळे बरेच जण ज्यांना पुस्तकं त्यांची अशी आहेत अगदी महत्वाची इम्पॉर्टंट की ते कुणाच्या त्यांना द्यायची नाहीत ती खास तशी पुस्तके माझ्याकडे येतात की मॅडम तुम्ही ह्याचा चांगला उपयोग करणार नक्की की आम्हाला माहिती आहे हे तुमच्याकडे घ्या मस्त अशी पुस्तकंही माझ्याकडे खूप खूप येतात माझ्याकडे घरी माझी स्वतःची एवढी प्रचंड मोठी लायब्ररी आहे आणि माझ्या मुलाला माझ्या नातवाला आमच्या सगळ्यांना वाचनाची आवड आहे हो <laughs> म्हणजे पुढे आतापर्यंत तिसऱ्या पिढीपर्यंत तरी ते आलेलं आहे चौथ्या पिढीपर्यंत माझ्या आईपासून हेच महत्वाचं आहे हेच महत्वाचं आहे आणि गेला पंचवीस ते तीस वर्षात मी म्हणजे चार ड्रेस कमी घेते पण पुस्तक विकत घेऊनच वाचायचं त्यापूर्वी शक्य नव्हतं विकत घेणं तेव्हा सगळ्या लायब्ररी पालत्या घालत होते बर <laughs> जसं शक्य झालं तसं पुस्तक विकत घेऊनच वाचायचं छान त्यामुळे माझ्याकडे कलेक्शनही प्रचंड आहे <laughs> आता एक कुतूहल म्हणून म्हणजे रेकी विषयी काय असं फार सर्वसाधारणपणे सगळ्यांना अचूक जे आहे ते माहीत असेलच असं नाही बरोबर मलाही माहीत नाही हो। पण एक कुतूहल म्हणून मला ऐकायला आवडेल की काय <laughs> म्हणजे हे शास्त्र आहे ऍक्च्युली कसं आहे हे आपलीच जुनी भारतीय परंपरागत आलेली विद्या आहे बर हस्तस्पर्श चिकित्सा या नावानं जो पूर्वीच्या ग्रंथामध्ये उल्लेख येतो तोच हा म्हणजे त्याला रेकी नाव जॅपनीज डॉक्टर मिका उसुई यांनी त्याला परत शोधून काढलं म्हणून त्यांनी जॅपनीज नाव रेकी आहे आणि रे मीन्स युनिव्हर्सल एनर्जी आणि के मीन्स की कि त्या त्याचा जो अंश माझ्यामध्ये आहे तो असा म्हणजेच ब्रह्मदेवाने मला जन्माला घातलेला आहे त्यांना जो माझ्यामध्ये प्राण शक्ती मला दिलेली आहे ती शक्ती म्हणजे रेकी असा शब्दशः अर्थ आहे पण ॲक्च्युली अर्थ घेताना असा म्हणता येईल की आपल्या मनामध्ये आपला जो आत्मा आहे त्या आत्म्याशी आपण संलग्नता साधणे आणि प्रत्येक धर्मामध्ये ग्रंथामध्ये सांगितलेलं की तुम्ही षड्रिपूपासून लांबवा किंवा प्रत्येकजण आयुष्यामध्ये त्याला काय पाहिजे असतं सुख समाधान समृद्धी त्याच्या मागे तो धावत असतो तर मी ह्यामध्ये एकाच वाक्यात सांगेन की तुम्ही जेव्हा शिकता रे की तेव्हा हे सगळं तुमच्या मागून ऐश्वर चालत येतं आणि दुसरी गोष्ट आजारीच पडू नये यासाठी मी आता मग जे सांगितलं टॉक्झिन्स वगैरे ते तर ते तुम्ही तुमच्यामध्ये तयारच होऊ देत नाही ना त्यामुळे तुम्ही आजारीच पडत नाही आजारी पडल्यानंतर उपचार करणे हा भाग वेगळा पण तुम्ही मनाने इतके स्ट्रॉंग होता ना की काहीही तुम्हाला आलं तरी तुम्ही रेडी असता त्याच्याशी हे करण्यासाठी असं आणि मग ज्या त्याच्याप्रमाणे म्हणजे परत मगाचाच विषय आला की तुम्ही एक पाऊल पुढे टाकल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही तसंच की तुम्ही जेव्हा हा असा एक पाऊल पुढे टाकणार अध्यात्मात तेव्हा तुम्हाला ॲटोमॅटिक समोरून कोणीतरी येईल काहीतरी शिकवेल काहीतरी सांगेल आणि तोच तुम्हाला मार्ग दाखवत पुढे नेतो hmm. तुम्हाला काही करावं लागत नाही ॲटोमॅटिक hmm. तुम्हाला जे जे हवं ते ते सगळं मिळत जातं वा असं wow. आहे आणि ह्याच्यामध्ये जेव्हा आपण उपचार करतो म्हणतो त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही त्याला मेडिटेट स्टेज मध्ये नेता प्रत्येकाला मेडिटेशन करणं शक्य होत नाही थोडक्यात त्याला आपण ट्रान्स मध्ये नेतो मग त्याला ट्रान्स मध्ये नेण्यासाठी जी मेडिटेशनचे जी आमची पॉवर आहे ती आम्ही रोज मेडिटेशन करून आमची तयार बनलेली आहे म्हणजे आपले साधू संत पूर्वीचे कसे की त्यांनी असा हात केला की तुम्हाला तिथून ऊर्जा मिळायची तसं एक्झॅक्टली की आम्ही ती मेडिटेशन पॉवर एवढी तयार केलेली आहे की तुम्हाला आम्ही स्पर्श न करता सुद्धा तुम्हाला ट्रान्समध्ये नेऊ शकतो अशी ती एक प्रकारची थेरपी आहे अच्छा म्हणजे एक सिद्धी प्राप्त झालेली म्हणजे तुम्ही सगळ्या ज्या थेरपीज आहेत ना त्या शेवटी कशासाठी आहेत तुम्हाला शेवटी तुमच्या आत्म्याशी तुमचा संयोग घडवून आणून तुम्हाला या सगळ्यातून मुक्त करणे तोच ह्याचा गाभा आहे तेच आहे फक्त प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आता तुम्ही ॲक्युप्रेशर करता त्याची पद्धत वेगळी तुम्ही होमिओपॅथी करता त्याची पद्धत वेगळी तसंच हे अध्यात्म ह्याची पद्धत थोडीशी यांनी माइंडशी रिलेटेड ठेवलेली बरोबर असं आहे <laughs> पण त्यातलं म्हणजे डोंगरा तुम्हाला पोचायचं आहे का पोचताय का रेकीनं पोचताय का कशाने पोहोचताय बरोबर साध्य सगळ्यांचं एकच आहे साधन तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या विश्वासानुसार तुम्ही निवडू शकता आता बऱ्याच सख्या मैत्रिणी आपल्या काय म्हणू आपण सखी सहेली ह्या ज्या असतात त्यांना करायचं भरपूर असतं कारण भरभरून जगायचं असतं आपल्यासोबत इतरांना जगवायचं असतं पण कारण बरीच असतात हो। मर्यादा बऱ्याच असतात तुम्ही सुद्धा एक खूप मोठा पल्ला गाठलाय की पारंपारिक कुटुंब व्यवस्थेपासून हो। आतापर्यंत सोशल मीडियाचा जो अद्ययावत जो जीवन प्रवास आहे सगळ्या टप्प्यावर तुम्ही स्वतःला पुढे नेत राहिलात स्वतःची साथ देत राहिलात आणि तो जो टप्पा आहे तो तुम्ही प्रत्येक वेळेस चढत राहील त्याच्यासाठी मी बग... किती झगडले ते माझं मलाच माहिती की आपण जेव्हा काहीतरी करायला घेतो तेव्हा शंभर टक्के अडचण ही येतेच येते exactly. आणि हो। ती क्रॉस करूनच आपल्याला पुढे जावं लागतं जेव्हा तुमची इच्छाशक्ती स्ट्रॉंग असेल तरच तुम्ही त्यातून बाहेर पडता तुला हे म्हणणार नाही की अगं तुझं हे काम राहू दे तू तुझं कर्ज नाही घरातल्या सगळ्यांचं जिथल्या तिथं झाल्यावर मगच आपला करिअर प्रश्न येतो बरोबर आणि हे आमच्या स्वभावात भिनलेलं आहे मोळचं आताच्या यंगस्टरचा थोडा वेगळा आहे थोडा <laughs> वेगळा मग तेच मला असं विचारायचं की आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा आता ह्याच परिस्थितीमधून जातात बऱ्याच मग त्यांना तुम्ही काय सांगाल तुम्ही आता तुमचं सांगितलं हो। कसं तुम्ही प्रवास केला हा त्यांना एक छोटासा संदेश किंवा प्रेरणा देत संदेश, संदेश हाच की कसं आयुष्य आपलं येते आणि पुढं जाते असं नक्कीच नाही जगायचं तर स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे बरोबर की मी अभय दोषींचे मिसेस आहे का नाही मी नीलम आहे मला निलम नावानेच लोकांनी ओळखलं पाहिजे मग माझी ओळख काय तर ती मी स्वतःच क्रिएट केली पाहिजे बरोबर आणि परमेश्वराने प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी एक अशी कलाकृती दिलेली आहे की त्याच्यासारखं दुसरं कोणी नाही तर मग आपल्या स्वतःमध्ये त्यांना आपल्याला काय दिलंय हे शोधणं आपलं काम आहे बरोबर हे तुम्ही शोधलं पाहिजे की माझ्याकडे काय सुंदर आहे मला काय छान येतं मग भले तुम्ही आता पन्नाशीच्या पंचेचाळीसच्या पुढे गेला असेल तर तुम्ही लहानपण आठवा ना तेव्हा तुम्ही काय छान करत होता काय तुम्हाला मस्त येत होतं तुम्हाला काय आवडत होतं तुम्ही मन हरवून काय करू शकत होता ते तुम्ही आठवलं तर तुम्हाला त्याच्यात नक्की उत्तर सापडेल बरोबर आणि तुम्ही ते परत करत गेला तर तुम्ही तल्लीन कधी व्हाल आणि टॉपला कधी जाल तुमचं तुम्हालाही कळला नाही फक्त ते शोधता आलं पाहिजे आणि शोधण्याचं श्रम घेतलं पाहिजे तेवढं केलं पाहिजे आता मला काही करायचं नाही जाऊ दे नुसतं टीव्ही सिरियल लावून बसायचं नो हे आयुष्य नाही आहे कधीतरी चेंज म्हणून करा मी पण सगळं करते करत काही नाही असं नाही पण त्याच्याबरोबर आपलं हे पण एम ठेवलं पाहिजे आणि आणखी एक सांगेन की साधारण पहिल्यांदा टार्गेट करताना तीन महिन्याचं करायचं मग सहा महिन्याचं करायचं मग वर्षाचं करायचं मग वर्षांनी परत सिंहावलोकन करायचं की मी ह्या वर्षभरात हे हे करायचं ठरवतं मी केलं का मग काय मजा राहिलं काय चुकलं अशा पद्धतीनं जर तुम्ही गेला ना तर आयुष्यात कोणी तुमचा हात धरणार नाही हो तुम्ही स्वतः सुद्धा तुम्हाला स्वतःला मागे नाही आणू शकता ही पूरे पूरे ही कन्सिस्टन्सी स्वतःबद्दलच थोडक्यात काय स्वतःवर प्रेम करायला शिका <laughs> बरोबर स्वतःवर जोपर्यंत तुम्ही प्रेम करत नाही तोपर्यंत हे काही घडत नाही काही घडत नाही इथे असं नकोय की मी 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 असं नकोय आपल्याला पण आपल्यामध्ये काय आहे सुप्त कला तिला बाहेर काढायचंय बरोबर बरोबर वेगळा सुद्धा होऊ शकतो मी मी असं नाही असं नाही असं नाही आपला म्हणजे कुटुंबाची जी जबाबदारी आहे आपल्याला काम आहे ते करणार ते प्लस माझं काहीतरी ओळख आहे माझ्यात काहीतरी आहे ते बाहेर आलंच पाहिजे बरोबर आणि प्रत्येक वेळेस आपल्याला कोणीतरी प्रेरणा देईल मग त्यांची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच ओळखून घ्या आणि स्वतः पाऊल जेव्हा आपण मुलं लहान असताना म्हणजे माझा हा अनुभव सांगते की मी म्हणायचे अरे मुलं लहान आहेत मी कसं सोडून जाऊ कसं करू पण आपली मुलं इतकी सपोर्ट करतात इतकी सपोर्ट करतात आणि ते प्रमोट करतात मस्त <laughs> हे बुक लिहितानाच अस मला फक्त लेख लिहिता येतात असं लेख लिहिणं कुठे आणि बुक लिहिणं कुठे आणि हे आपले अनिल मेहता आले सर त्यांनी माझा आर्टिकल वाचलं पेपरमध्ये आणि मला म्हणे भाभी हे कोणी लिहिलंय मराठीत एवढं सुंदर म्हटलं मीच लिहिलंय मला म्हणे काय सांगताय तुम्ही म्हटलं होय <laughs> मग म्हणे नाही मला तुम्ही आता रेकीवर पुस्तक लिहूनच द्यायला पाहिजे मी म्हटलं अहो पुस्तक लिहिणं किती गोष्ट वेगळी हे अध्यात्मात तसं पुस्तक हे आहे अभ्यासू पुस्तक आहे असं काही हे नाही आणि त्यावेळेला मराठीत पुस्तक नव्हतं माझं पहिलं मराठीत पुस्तकाला आणखी एक मी आवर्जून सांगेन की मी रेकी ग्रँड मास्टर त्याच्यानंतर दहा वर्षांनी झाले बरं मी फक्त रेकी सेकंडवर ते बुक लिहिलेलं आहे बरं बरं आणि जगातनं जवळजवळ एक पंचवीस ते सव्वीस रेकी ग्रँड मास्टर्सचे मला फोन आले त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं की एवढं सुंदर नॉलेज तुम्हाला कसं काय मिळालं आणि तुम्ही कुठून घेतलं म्हणजे आमच्या सरांनी इतकं छान शिकवलेलं माझी दोन वर्षाची त्यांच्याबरोबरची वर्षा प्रॅक्टिस आणि त्याचे अनुभव आणि मी पंधरा वर्ष माझं क्लिनिक चालवलं अच्छा त्यामुळे त्या सगळ्या एक्सपिरियन्स मधून हे सगळं मला आलेलं तर तेव्हा मुलं मला म्हणायची अगं मम्मी तू इतकं छान बोलतेस इतकं छान लिहितेस तुला का लिहिता येणार नाही सहा महिने मला मुलं सांगत होती की मम्मी तुली मम्मी तुली म्हणजे त्यांनी <laughs> मला प्रेरणा दिली म्हणूनच माझं पुस्तक झालं म्हणजे असं असतं आपल्याला असं वाटतं की आता शाळेत मुलांची वेळ झाली मी तेव्हा घरी नसले तर मुलं कसं करतील मुलं मस्त मॅनेज करतात काही नाही तुझं होऊ दे कधी कधी सात वाजायची मी बाहेर यायला मला काळजी वाटायची आता मुलं घरी आली घरी आली घरी आली बर... नाही नाही आम्ही सगळं करतो तू काही नाही तुझं व्यवस्थित आवरुणी म्हणायची म्हणजे खरोखर मुलं आपल्याला कोऑपरेट करतात कारण त्यांनाही अभिमान असतो ना की आपली आई अशी करते बरोबर असं इतरांनी पण म्हणून घ्यायला पाहिजे आपल्याबद्दल याची सुरुवात मात्र आपण स्वतःपासून करायला एक्झॅक्टली exactly. <laughs> तुम्ही केल्यावरच ते तुम्हाला समोरून हेल्प करायला ना असं तुला उठून कोण म्हणणार नाही जा ग तू तुझं राहू दे घरातलं काम कोणी म्हणणार नाही आणि आपलंही स्वभावात नसतं पण आपण करणार आहे म्हटलं ना मग समोरून सगळ्या आज आजच जाणं मी येणार म्हटलं मला काही तू बघू नको तुझं तू जा तुझं तू सगळं करून नातवापासून मला सगळ्यांनी हे केलं म्हणजे असं असतं ते की करतातच आपोप म्हणजे कुणी असा विचार करू नका अरे मी केल्यावर मला कसं होणार नाही तुम्ही पहिले पाऊल टाका हो तुम्ही नक्की पुढे जाणार आता वाचनाविषयी गप्पा झाल्या कलेविषयी सुद्धा झाल्या अध्यात्माविषयी झाल्या मला खेळाविषयी जी तुमची आवड आहे ऍथलेटिक त्याबद्दल आणखी जास्त असं कुतूहल की त्यामध्ये पण तुम्ही काय केलं हो स्कूलमध्ये असताना काही नाही असं खेळायचो पहिल्यांदा खूप सगळं आणि त्याच्यानंतर काय झालं की yeah. म्हणजे <laughs> oh, मला हाय जम्प खूप आवडत होतं बॅडमिंटन आण आणि टी टी खेळायचो मी आणि कॉलेजमध्ये ते खेळतच होतो पण त्यावेळेला रिस्ट्रिक्शन असायचे जरा हा पॅन्ट घालायची नाही वगैरे वगैरे मग काय मी इंटरेस्ट होऊन पर्यंत फक्त हाय जम्पला जाऊन आले आणि रिलेला आणि काय झालं मी हे सोशल वर्क करत असताना एका मी अपंग संस्था मतिमंद संस्था अंधसंस्था सगळ्यांशी काम केलेलं आहे नसीमा दिदी हुजरुक त्यांच्याबरोबर त्यांच्या पहिल्या वेळेपासून आजपर्यंत मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांचं पुस्तक गुजरातीत भाषांतर झालं त्याच्यात त्यांना मदत केलेली आहे एडिटिंग अमक का तमक तर त्यावेळेला ह्यांच्या स्कूलमधला असं समजलं की मतिमंद मुलांच्या स्पर्धा घ्यायच्यात पंधरा दिवसासाठी ऍथलेटिक्स त्यांना शिकवायचं बरं आणि त्यांच्या कॉम्पिटिशन्स घ्यायच्या मम्मी त्यांना विचारलं तुम्हाला चालत असेल तर मी कंडक्ट करते मी घेते सगळं मी मॅनेज करते त्यांनी मला परमिशन दिली आणि अलंकार हॉल आपला इथला पण त्या ह्या गोष्टी तो जवळजवळ एक जास्त वर्ष झाली मग त्यावेळेला तो मी पंधरा दिवसात अॅथलेटिक्स कॅम्प त्या मुलांचा घेतला हेल्पला मला त्यांच्यातले एक जण मिळाले फक्त सगळी मुलं म्हणजे कुणाला हात आहे कुणाला पाय नाही कोण चाक्याच्या खुर्चीत बसून आहेत अशी सगळी मुलं होती त्या सगळ्यांना भालाफेक सगळं सगळं जेव काय त्यांना त्यांनी अवेलेबल करून ते सगळं शिकवलं त्यांच्या कॉम्पिटिशन्स घेतल्या आणि त्याच्यानंतर मग ती आवड अशा पद्धतीनं सोशल वर्कमध्ये मा माझी गणवट झाली wow. आणि त्यानंतर भारत देशामध्ये दे आमच्या सगळीकडे ते आहे तर hmm, त्याच्यामध्ये मी दोन वर्ष इथली राज्याची अध्यक्ष होते hmm. त्या काळामध्ये आम्ही प्लॅस्टिक सर्जरी वगैरे घेते असे दोन वर्ष कॅम्प्स घेतलेले त्यामध्ये फॉरेनचे डॉक्टर्स वगैरे अशा खूप खूप ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत म्हणजे कॉलेज पासून मी ह्या ऍक्टिव्हिटी करतच होते बरोबर आणि त्या मग आतापर्यंत आणि कसं असतं हे करताना हे आणखी आवर्जून सांगेन की आपण मांडतो कल्पना पण आपल्या बरोबर असणारे डायरेक्टर्स त्यांचा सपोर्ट त्यांची हेल्प बरोबर हे पण सगळं तितकंच महत्वाचं त्याशिवाय आपण हा ग्रुप मधला करू शकत नाही आणि आता गेल्या दहा वर्षामध्ये मला आता घरात सुना मुला नातवंड आणि एवढी वर्ष इतकं केलं ना त्यामुळे मी आता जे काय करते थोडं कमी केलंय आणि पर्सनल लेवल आता सगळं करते बरोबर आता ग्रुप ऍक्टिव्हिटी थोड्या सा, कमी केल्या दोन ग्रुप मध्ये आहे आणि हे एक आणखी एक प्रोजेक्ट माझा आताच मला सांगायला नक्की आवडेल की माझ्या मते महाराष्ट्रात ही पहिलीच आहे आमची महिला गृहनिर्माण सहकारी संस्था गेले चार वर्ष मी त्याची चेअरमन आहे आणि अठरा वर्षापासून त्यांना एम एस सी स्ट्रक्चर उभं करायचं होतं बरं ते मी दोन वर्षामध्ये तिथे उभं केलं <laughs> शंभर प्लॉट्स आहेत साधारण सा तीन हजार स्क्वेअर फूटचे आणि लेडीज आहेत सगळ्या वा सगळ्या सभासद पण लेडीज आहेत तिथे ते एम एसीबीचं म्हणजे खूप चॅलेंजिंग वर्क होतं बर आणि ग्रहनिर्माण संस्था ह्याच्याशी माझ्या आयुष्यात कधी सात बारा कधी संबंध आलेलं नाही <laughs> <laughs> पण तेही सगळं शिकून त्याच्यामध्ये दोन वर्षात मी तेही प्रोजेक्ट उभं केलं म्हणजे जिथे हात घालायचं ते करायचं ही जिद्द ठेवूनच मी हात घालते घालायचं नाही बरोबर बरोबर ते मी ऍक्च्युली तयार नव्हते घ्यायला कारण हे अगदी अननोन पार्ट आहे ग्रहनिर्माण संस्था म्हणजे बरोबर पण माझ्या आजपर्यंत सगळं हे बघून आधीच्या ज्या चेअरमन होत्या त्या ऐकल्याच नाही त्या म्हणे नाही मी तुलाच करणार आहे हे ठरलेलंच आहे खरंच आहे <laughs> त्यामुळं अशा okay. पद्धतीनं मग ते माझं काम चालूच आहे आणि परत आमच्या आता कंपनीज मोठ्या झाल्या आहेत मुलांच्या त्यामुळं इन्फ्रा प्लॅन म्हणून कंपनी आहे त्याच्यात सिग्मा इन्फ्रा प्लॅन म्हणे तिथे पण डायरेक्टर आहे आणि आमचं सगळ्यात माझं आयुष्यातलं प्रोजेक्ट तुला मोठं सांगायचं राहिलं आमचा फार्म हाऊस आहे बर तर गेली जवळजवळ चाळीस वर्ष झाली आम्ही त्याच्यामध्ये दोघं अगदी खड्डे खाणून त्याच्यात रोपं लावण्यापासून ते जगवण्यापर्यंत काम केलेलं आहे आता आमच्या दोन बागा आहेत कोकणामध्ये त्याच्यामध्ये सगळा जीव ओतलेला आहे सगळं प्रत्येक झाड म्हणजे प्रत्येक मुलं आहे आमचं <laughs> इतकं त्याच्या म्हणजे मला निसर्गाची तेवढीच आवड आहे मस्त आणि आता सगळं सेट झाल्यामुळं आता मी फारसं बघत नाही आता सगळं मिस्टर आणि मोठा मुलगा सोन वगैरे ते सगळे बघतात आता कमी केलं आता बरोबर म्हणजे असं सगळीकडे जे जे मिळेल ते आणि घरात मेन पहिल्यांदा सगळ्यांना साथ देऊन घरातलं सगळं करून मग आपलं हो हो पण खूप खूप झगडावं लागतं खूप कष्ट करावं लागतं पण मिळतं हे नक्की खरंच खरंच खरं करत राहिलं पाहिजे शेवट हो, हो खरंच दमायचं नाही थांबायचं चा नाही चालत राहायचं हो अगदी म्हणजे जसं ना सगळ्या पुस्तकांमध्ये सुद्धा हाच कुठे ना कुठेतरी तरी असतो मोठमोठे लोक जे संत महात्मे होऊन गेले प्रत्येकाचे आपले गुरु असतात त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला हेच हे शिकायला मिळतं की।, की चरे वेती चरे वेदी चालत राहा झगडत राहा पण प्रत्यक्षात तो झगडा तडीच कसा न्यायचा ना हे तुमच्याकडून लक्षात येत आहे म्हणजे हे जे तुम्ही सांगताय सजगपणे तुम्ही प्रत्येक वेळेस तो झगडा दिलेला आहे म्हणजे हे मान्य करून की हा मला स्ट्रगल असणार आहे मार्ग सोपा नाहीये पण मला ते करायचंय आणि परत ते हसतमुख राहून करायचंय हे आणि महत्वाचं कायम तुम्ही हसतमुख राहा अगदी हसलंच पाहिजे माणूस हसणं सुद्धा दुर्मिळ झालंय आता हो <laughs> खरच हसत राहिलं पाहिजे हसत सगळं तुम्ही झेलला ना की <laughs> पर तुम्हाला ते थोडं हलकं जाणवतं एवढंच करायचं तर आहेच आहे हसत हसत जगायचं का रडत रडत जगायचं ते ज्याचं त्याने ठरवायचं बरोबर पर्याय भरपूर आहेत होय की नाही पण निवडायचा कुठला हे मात्र तुम्ही ठरवा पण तुम्हाला पर्याय निवडायला सोपं जावं म्हणून आम्ही आजचा हा जो काही विशेष मुलाखतीचा कार्यक्रम किंवा <laughs> <laughs> ज्या मस्त दिलखुलास गप्पा <laughs> केल्या ना ह्या तुमच्यासाठीच केल्या की आयुष्य जगायचं नेमकं कसं आणि त्यामध्ये पुस्तकरूपी मित्र किंवा आध्यात्मिक गुरु म्हणा किंवा एक छान मार्गदर्शक म्हणा ती पुस्तकं आपल्याला कशा प्रकारे हे जगायला शिकवतात बळ देतात हे नीलम मॅडमकडून आज आपल्याला <laughs> शिकायला मिळालं आणि बर या फक्त गप्पा नव्हत्या खरं तर हा आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या प्रवासाचा उलगडा होता आढावा होता असं म्हणायला काहीच हरकत नाही कारण लक्षात आलं <laughs> असेल प्रत्येक टप्प्यावर त्यांच्यासमोर कुठला झगडा आहे हे त्यांनी अगदी अभ्यासपूर्वक सांगितलं आणि अभ्यासपूर्वक त्याला सामोऱ्या सुद्धा गेल्या म्हणून आज हा जो त्यांचा हसरा स्वभाव आहे बोलका स्वभाव आहे पुस्तकांना सुद्धा त्या बोलायला लावतात फक्त त्यांच्याशी नाही आपल्या सगळ्यांशी आणि आत्ता बोलता बोलता त्यांनी एकाच शब्दाचा मस्त संदेश दिला ना की हसत हसत हे सगळं करायचं तर मला असं वाटतं की यानंतर आपल्याला बोलक्या पुस्तकांसहितच हसऱ्या पुस्तकांवर सुद्धा काहीतरी छान ऐकायला मिळेल त्यांच्याकडून आणि याच मस्त अशा नोटवर आज आपण ह्या छान गप्पा आपण थांबवूया पण त्याआधी मला नीलम मॅडमकडून आणखी काहीतरी छान संदेश नक्कीच ऐकायला मिळेल आणि मग त्यांचे आपण आभार मानूया हां काय सांगाल एकतर हे बोलकी पुस्तके तुम्ही जरूर ट्राय करा बघा त्याच्यामध्ये बोलकी पुस्तके नीलम दोषी टाकलं तरी कारण बोलकी पुस्तके बरीच आहेत त्यामुळे बोलकी पुस्तके नीलम मध्ये एन आय एल डबल एम दोषी असं टाकलं तर माझा तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही माझ्या नंबरवर तुम्हाला ते मिळून जाईल आणि दुसरं मी हेच सांगेन की हे सगळं फक्त ऐकून तुम्ही सोडून देऊ नका तर ह्याच्यामधून आज एक कण तरी तुम्ही स्वतःसाठी त्यातून घ्या मग तुम्ही भले तो पुस्तक वाचनाचा घ्या किंवा लेक्चर्स ऐकण्याचा घ्या किंवा काहीतरी बाहेर जाऊन सभा अटेंड करणे ऐकणे जर वाचायला होत नसेल तर किंवा बरेच ॲप्स साथ आहेत आणि इतकी सुंदर सुंदर पुस्तकं ऐकायला मिळतात ती तुम्ही ऐका आणि शेवटी आपल्या आकाशवाणी तर आहेच आहे की जे सुंदर कार्यक्रम देतं <laughs> निदान कमीत कमी, -कमी तेजरी ते जरी तुम्ही ऐकलं तर तुम्हाला त्यातून किती आणि काय मिळतं ते काही सांगायची गरज नाही त्यामध्ये तुम्हाला मनोरंजनाबरोबर अशी सगळी तुम्हाला बौद्धिक माहिती सुद्धा मिळते ते जरी तुम्ही केलं तरी हरकत नाही पण त्यातून वेचायला शिका बरोबर हे मी सांगेन हो हो अगदी अगदी ज्ञान माहिती आणि मनोरंजन हे आकाशवाणीच ब्रीद आहे आणि त्याचं खरंच आपल्या सख्यांनी आपल्या सगळ्या श्रोत्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्यामुळे आयुष्यात कधीच निराशा होणार नाही हा खूप छान संदेश आज आपल्या या मस्त <laughs> मिळाला मिळालाय आणि कसं मी तुमच्या सारखीच सर आहे सर्वसाधारण मी मी म्हणजे काही वेगळी फक्त अशा पुढे गेले मला जर शक्य झालं तर प्रत्येकाला शक्य होणारच ना एवढंच मला सांगायचं हे जरी ओळखलं ना तरी आणखी सोपं होऊन जाईल आयुष्य जगण तर आकाशवाणी सांगली केंद्रातर्फे नीलम दोशी मॅडम चे अगदी मनापासून आभार मानूया आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देऊया त्या लोकांना अशाच प्रकारे बोलत करू देत आणि हसत सुद्धा करू देत खूप खूप धन्यवाद मॅडम मला मी सर्वांची खूप आभारी आहे थँक्यू मच हो, पारंपरिक कुटुंब व्यवस्था सांभाळून त्याचं महत्व जाणून घेऊन आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला याचं महत्त्व पटवून देऊन नव्या व्यवस्थेला आत्मसात करणं हे जरी आव्हानात्मक असलं ना तरी अशक्य नक्कीच नाही स्वतःला कधीही कमी लेखायचं नसतं आपल्यामध्ये जे आहे ते आजमावून पाहायचं असतं आपल्यामध्ये असलेल्या कलेला बाहेर काढून स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी द्यायची असते आणि ही संधीच आपल्याला आवड निर्माण करून देते त्याचा एक छंद जडतो आणि हा छंद ही आवड स्वतःला जरी पूर्ण करता आली नाही तरी इतरांच्या माध्यमातून पूर्ण केल्याचा आनंद काही औरच असतो नेहमी जर आपण सकारात्मक विचार करत राहिलो तर ते माणसाला ध्येय प्राप्तीसाठी खूप उपयोगी पडतात स्वतः केलेल्या कामाचा आनंद आपल्याला जेव्हा मिळतो ना तेव्हा तो इतरांमध्ये वाटल्यामुळं अतिशय द्विगुणित होतो आणि हे सारं घडतं ते पुस्तकांमुळं पुस्तकं आपल्याला बदलवतात घडवतात जगाकडं जीवनाकडं पाहण्याची दृष्टी सकारात्मक बनवतात आणि खऱ्या अर्थानं या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला एक प्रकारची मनशांती लाभते इतरत्र शोधायची वेळच नाही येत खरंच पुस्तकं जगायला बळ देतात एक छान वेचक अशी दिशा देतात दृष्टी देतात हे सारं आत्ता आपण ऐकलं हरहुन्नरी व्यक्तिमत्व नीलम दोशी यांच्याकडून ही मैत्रीण खरंच पुस्तकांशी किती एकरूप झालेली आहे ना किती तल्लीन होते ती या पुस्तकांमध्ये आणि म्हणूनच कदाचित पुस्तकं आपल्या या मैत्रिणीशी बोलतात तिच्या सुखदुःखामध्ये बरोबर राहतात खळखळून खड़ हसायला शिकवतात हे सारं आपणही साध्य करू शकतो इतका आत्मविश्वास या आपल्या आहे पुस्तकांची खाण भागवते ज्ञानाची तहान बनवते मनाला सामर्थ्यवान या अंतर्गत हरहुन्नरी व्यक्तिमत्व नीलम दोशी यांच्या तेजादुर्वे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आपण ऐकला